नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं एका नवीन वेगळ्या विषयावरल्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे Psychological Facts क्रॉस चेक. म्हणजे आपण रोज वेगवेगळ्या पोस्ट Psychological Facts खाली वाचतो आणि त्या खऱ्या आहेत असं समजून आपण त्या मान्यही करायला लागतो किंवा त्याच्यावर विश्वास ठेवायला लागतो. तर तशाच काही प्रकारच्या सायकोलॉजिकल फॅक्ट्सचा क्रॉस चेक करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सर्वात पहिले मी जी Psychological Facts घेणार आहे ती तुम्ही सर्वांनी कधी ना कधी ऐकलेली, अनुभवलेली असू शकते. तर सिक्स सेन्स ही जी गोष्ट आहे ही Psychological Facts खाली सिक्स सेन्स असतो आणि सिक्स सेन्सने ज्या गोष्टी आपल्याला कळतात त्या 100% खऱ्या होतात किंवा खऱ्या असतात किंवा कळू शकतात असं जे समजले जातं त्याविषयी आपण बघूयात. तर सेन्स म्हणजे काय अगोदर त्याच्याविषयी आपण जाणून घेऊयात. सेन्स म्हणजे एखाद्या गोष्टीची जाणीव होणं किंवा एखाद्या गोष्टीची संवेदना होणं. जसं आपण नॉन सेन्स हा शब्द वापरतो की तुला काही कळत नाही, तसं सेन्सचा अर्थ आहे कळणं. तर मग सिक्स सेन्स हा कुठून आला? तर पंचज्ञानेंद्रिय, ज्याला की आपण नाक, डोळे, त्वचा, जीभ आणि कान हे पंचज्ञानेंद्रिय आहेत. आणि ही गोष्ट त्या पंचज्ञानेंद्रियाद्वारे जी कळते ती चव असेल, डोळ्यांनी दिसणं असेल, कानाने ऐकणं असेल, स्पर्शानं संवेदना जे की गरम थंड ह्या गोष्टी असतील तर ह्या कळतात. तर तसंच ज्या गोष्टी मला अगोदरच समजतात, त्याची दृष्टी वाईट आहे, त्याचा हेतू शुद्ध नाहीये, तो नक्कीच आपल्याला दगा देणार, माझा सिक्स सेन्स सांगतोय, अशा ज्या गोष्टी असतात त्या आपण मनाला किंवा सिक्स सेन्सला चिटकवून टाकतो. मन हे सिक्स सेन्सचं सहावं इंद्रिय मानतात बरेच जण. ॲक्च्युली सायकोलॉजिकल किंवा बायोलॉजिकल दृष्टिकोनातून हे प्रूव्ह झालेलं नाहीये. तर सिक्स सेन्स म्हणजे एक प्रक्रिया आहे, म्हणजे पंचज्ञानेंद्रियाद्वारे आपण जी इन्फॉर्मेशन कलेक्ट करतो आणि त्याच्या आधारे आपण निष्कर्ष काढतो आणि त्या निष्कर्षाला आपण सिक्स सेन्स म्हणतो. मला असं वाटतंय, मला असं समजतंय, मला असे इंट्युशन, माझ्या सिक्स सेन्स असं सांगतोय की काहीतरी वाईट घडणार आहे. तर ही जी गोष्ट आहे ही आपला निष्कर्ष असते. पंचज्ञानेंद्रियाद्वारे जी माहिती आपण रिसीव्ह करतो त्या आधारे आपलं ब्रेन, ज्याला तुम्ही मन म्हणता, तो निष्कर्ष काढतो आणि तो सिक्स सेन्सच्या नावाखाली खपवला जातो. म्हणून सिक्स सेन्स असतो ही गोष्ट 100% खोटी आहे. तर सिक्स सेन्स म्हणजे एक प्रोसेस आहे, एक प्रक्रिया आहे जी की पंचज्ञानेंद्रियाद्वारे ग्रहण केलेल्या माहितीचा आधार घेऊन निष्कर्ष काढत असते. त्याला आपण ब्रेन प्रोसेस असं म्हणतो. पुढची Psychological Facts म्हणून खपवली जाणारी गोष्ट म्हणजे राग व्यक्त करणारा किंवा चटकन राग व्यक्त करणारा मनुष्य किंवा मुलगा किंवा व्यक्ती मन मोकळ्या स्वभावाचा असतो.
आपण जनरली सर्वसामान्य व्यवहारामध्ये वागताना तो थोडा रागीट आहे, पटकन राग व्यक्त करतो, तसा तो मनाने खूप मोकळा आहे, मनात आलेल्या गोष्टी चटकन बोलतो, म्हणून त्याला लवकर राग येतो. अशा प्रकारच्या लेबल आपण त्या व्यक्तीला लावतो आणि राग व्यक्त करणाऱ्या व्यक्ती मनमोकळ्या असतात. ही Psychological Facts खूप जणांनी ऐकलेली असेल, पण ही 100% खरी मानता येत नाही. कारण राग ही एक भावना आहे आणि ती व्यक्त कशी करायची हे जमलं पाहिजे. राग व्यक्त करणारा व्यक्ती मनमोकळा असतो असं जे आपण लेबल त्याला चिटकवतो, तर मनमोकळेपणा ह्या शब्दाचा अर्थ नेमका काय असतो? तर मनमोकळेपणा ह्या शब्दाचा अर्थ मनातल्या सगळ्या गोष्टी मोकळेपणाने सांगणे. मग फक्त रागच जर ते व्यक्त व्यक्त करते आणि बाकीच्या गोष्टी डिफेन्सिव्ह टाईपमध्ये लपवून ठेवते, तर तिला मनमोकळी कसं म्हण? तिसरी Psychological Facts, स्त्रियांना किंवा मुलींना वाईट स्पर्श आणि वाईट दृष्टी, नजर कळते. तर ही Psychological Facts अर्धवट सत्य आहे. ॲक्च्युली स्त्रियांना सेन्स किंवा संवेदना चांगल्या प्रकारे कळतात. निसर्गानेच त्यांना इमोशनल, संवेदनशील बनवलेलं असल्या कारणाने वाईट हेतू, वाईट नजर, वाईट स्पर्श त्यांना सहज कळतो. हे अर्ध सत्य का म्हटलं मी? तर कारण की ह्या गोष्टी सर्व स्त्रियांना कळतात असं नाही. कारण की आपण बघतो, समाजामध्ये ज्या गोष्टी बघतो, बातम्या वाचतो, त्याच्यातून असं लक्षात येतं की प्रियकराने एखाद्या मुलीला फसवलं, तिचा गैरफायदा घेतला आणि सोडून दिलं. तर मग अशा वेळेस त्या स्त्रीला किंवा त्या मुलीला वाईट नजर, वाईट स्पर्श का नसेल कळाला? त्यामुळे ही Psychological Facts सुद्धा अर्धवट खोटी. पुढची Psychological Facts म्हणून आपण सोशल मीडियावर किंवा बघितलेली, वाचलेली असेल, ती म्हणजे पहाटे पडलेली स्वप्न खरी होतात. तुम्हाला काय वाटतं, पहाटे पडलेली स्वप्न खरी होतात का? तर सायकोलॉजिकल दृष्ट्या खपवली जाणारी ही फॅक्ट्स म्हणून जी गोष्ट आहे ही 100% खोटी आहे. कारण सायकोलॉजिकलनुसार जर तुम्हाला 100% झोप पहाटे पडलेली स्वप्न खरी होतात असं जर तुम्ही मानायला लागलात, तर तुम्ही त्यावर विश्वास ठेवणार आणि त्या पद्धतीने पहाटे पडलेल्या स्वप्न जर भीतीदायक असेल तर तुम्ही घाबरणार आणि चिंताग्रस्त होणार. म्हणून तुम्ही ह्या गोष्टीवर विश्वास न ठेवता, कारण की असं कोणत्याही दृष्टिकोनातून सिद्ध झालेलं नाही आहे की पहाटे पडणारी स्वप्न खरी होतात. तर पूर्वीपासून आपण ही गोष्ट ऐकत आलेलो असतो की पहाटे पडणारी स्वप्न खरी होतात, त्यामुळे आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो. Psychological Facts नावाखाली सुद्धा ही गोष्ट खपवली जाते, परंतु ती संपूर्णपणे खोटी आहे. पाचवी फॅक्ट्स, आपला मेंदू किंवा आपला ब्रेन सतत विचार करत असतो. ही जी Psychological Facts आहे ही 100% ट्रू आहे. कारण की माणसाचा मेंदू झोपेमध्ये सुद्धा विचार करतो आणि झोपेमध्ये जे आपण स्वप्न बघतो ते स्वप्न म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपले विचार असतात. त्यामुळे माणसाचा मेंदू सतत विचार किंवा विचारांमध्ये क्रियाशील असतो, हे 100% खरं आहे.
चौथी Psychological Facts म्हणून माणसाला 6 ते 8 तास झोप आवश्यक असते असं सांगितलं जातं. तर ही Psychological Facts खरी जरी वाटली तरी सुद्धा 6 ते 8 तास मनुष्य झोपतो, परंतु मनुष्यासाठी किंवा माणसाच्या ब्रेनसाठी 1 तासाची डीप स्लीप आणि 10 मिनिटाचा REM झोपेचा जो कालखंड असतो तेवढाच आवश्यक असतो. बाकीचा जो वेळ असतो तो शरीर थकलेलं असतं, शरीराचे बॉडी पार्ट्स थकलेले असतात, त्यांना आराम मिळावा म्हणून आवश्यक असते. म्हणून सायकोलॉजिकल दृष्ट्या विचार केला तर 6 ते 8 तास झोप आवश्यक असते, हे सुद्धा अर्धवट फॅक्ट्स आहे. पूर्णपणे जर विचार केला तर 6 ते 8 तासापैकी 1 तास डीप स्लीप आणि 8 ते 10 मिनिटाची REM कालखंडातली स्लीप, ह्या दोन गोष्टी आवश्यक असतात. ही जी Psychological Facts म्हणून खपवलेली गोष्ट आहे ती मला माझ्या मित्राने शेअर केली होती. त्यामध्ये Psychological Facts आणि वरती लिहिलेलं होतं, शिव्या देणारे लोक जास्त काळ जगतात. ॲक्च्युली विचार केला तर ही 100% खोटी गोष्ट आहे किंवा Psychological Facts म्हणून खपवलेली ही गोष्ट 100% खोटी आहे. कारण जास्त काळ जगण्यासाठी शिव्या देणं हे गरजेचं नसून जास्त काळ जगण्यासाठी चांगलं आरोग्य, चांगला आहार, चांगल्या प्रकारच्या सवयी ह्या गोष्टी गरजेच्या असतात, नाही की आपल्या रोजच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये शिव्या वापरणं. त्यामुळे Psychological Factsच्या नावाखाली खपवली गेलेली ही पोस्ट किंवा ही गोष्ट 100% खोटी आहे. अशाच पद्धतीच्या Psychological Facts तुम्ही काही ऐकले असतील किंवा Psychological Factsच्या खाली काही गोष्टी ऐकलेल्या असतील आणि त्यांच्याविषयी संशयक असाल तुम्ही, तर त्याचा आपण क्रॉस चेक करण्याचा प्रयत्न करूयात. तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये किंवा माझा त्यांच्याकडे नंबर आहे, त्यांनी मला कॉल करून ती पोस्ट किंवा ती गोष्ट शेअर करा. नक्कीच आपण त्याच्याविषयी तुमच्याशी इन्फॉर्मेशन शेअर करण्याचा प्रयत्न करूयात. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन गोष्टी, चॅलेंजिंग आणि इंटरेस्टिंग केस ह्याच्यासह. तर आत्ताच्या काळापुरती रजा घेतो. धन्यवाद.